कवितेचं शीर्षक आहे बाहेर ऊन्ह भयंकर आहे. तुम्ही खूप शांतपणे एसीत गुंगी घेत आहात. पूर्वायुष्यातला तवंग साचत चाललाय तुमच्या देहावर. मनही तसेच तरंगणारे. तुम्ही तरुण नाहीयेत. खूप कष्टाने सांगावे लागते तुम्हाला आपण तरुण आहोत म्हणून. या भयंकर उन्हात एक शांतसा सैलसर प्रदेश अजाणुबाहू पसरलाय सभोवती, लोकशाहीसारखा भैरवी गाणारा. या सुप्रदेशात बाहेर सुप्रदेश गिळणारे उन्ह भयंकर आहे. बाहेर सुप्रदेश गिळणारे उन्ह भयंकर आहे. तुम्हाला काहीच बोलता येत नाहीये. तुमची त्वचा झडून गेलीये. रक्तात तुमच्या असहिष्णू जीवाणू घुसडले गेले आहेत हे तुम्हाला काहीच माहिती नाहीये. कोणीतरी बोलतोय म्हणून तुम्ही म्हणताय जय श्रीराम. कोणीतरी बरळतोय, तुम्ही करतायत आवाजी प्रार्थना अल्लाहु अकबर. सगळेच आपापल्या परीने काहीतरी बोलतायत. बाहेर ऊन भयंकर आहे हे कोणाच्याच ध्यानी येत नाहीये. गंगेतून प्रेते वाहतायत. कोण होते ते? जुने झाले ना हे? मग कायम जळतायत माणसे भर उन्हात. आपले कोणीच नाही या विचाराने. कोण आहेत ही माणसे कित्येक शतकांपासून आत्माहुतीत जळणारी? या भर उन्हात चालून पहा. तुमचा पायीचा तळवा न कळत सांगेल इथल्या सहिष्णू जगण्याची लोककथा जी नासवली आहे या काळाने. मंदिरात जाणारा मुसलमान, दर्ग्यात जाणारा हिंदू, हे पापुद्री कातडे अजूनही नाहीच खरवडले गेले या वर्तमानाच्या त्वचेवरून.
खूप बोलतोय. बाहेर उन्हा भयंकर आहे. माणसे काहीही बोलतायत. कोणीतरी आठवून देतोय त्यांना त्यांचा नसलेला धर्म, कुठल्या तरी अंधाऱ्या अडगळीत उसासे घेत असलेला. कोणाबद्दल काही खाज येईल असे बोलण्याचा हा काळ नाहीये. उन्हा भयंकर आहे. आपल्याला वाचवायचा आहे आपला जीव होणाऱ्या संभाव्य दंगलीत. या भयंकरात काय करावे आपण मग? शरणागत व्हावे? नग्न होऊन शांतपणे बलात्कारित जगावे? आपला आवाज आपला नाहीये हेही विसरून जावे? काय करावे? बाहेर उन्हा भयंकर आहे, वाहत आहे आतल्या धर्मांध पेशी पेशींतून डोळ्यांचे धर्मरूपी खवले तरंगतायत प्रदूषित पाण्यावर या भयंकर उन्हात. खूप शांतपणे तरंगत जाते माझी सावली उन्हाला नाकारून आणि एक शांत सास्वर आभाळ भरून फार पूर्वीपासून काही माणसे अजूनही या भूमीवर जिवंत असण्याचा. बाकी काही नाही. बाहेर उन्हा भयंकर आहे. ही कविता होती श्रीकांत देशमुख यांची, बाहेर उन्हा भयंकर आहे.